आज आपण समासामधला जो चौथा प्रकार आहे तो म्हणजे बहुव्रीही समास आपण बघणार आहोत. बहु बहु जर आपण पहिल्यांदा याचा जर शब्दशः अर्थ आपण जर विचारात घेतलं तर बहु म्हणजे पुष्कळ, बहु म्हणजे काय पुष्कळ, आणि व्रीही, व्रीही म्हणजे काय, व्रीही म्हणजे धान्य, ज्यांच्याकडे पुष्कळ असं धान्य आहे. तर आता इथं नेमकं बहुव्रीही समास आहे म्हणजे ज्याच्याकडे पुष्कळ धान्य आहे असा त्याचा या बहुव्रीही या शब्दाचा शब्दशः अर्थ होतो. परंतु या बहुव्रीही समासामध्ये जसं माझे कोकणातील मामा, माझे कोकणातील मामा बहुव्रीही आहेत, बहुव्रीही आहेत. जर समजा आपण असं जर वाक्य लिहिलो तर माझे कोकणातील मामा बहुव्रीही आहेत, तर बहुव्रीही हा जो शब्द आहे तर या इथे पुष्कळ धान्य त्यांच्याकडे आहे असं त्यामधून शब्दशः अर्थ निघत आहे. परंतु याचा जर आपण ध्वन्यार्थ जर लक्षात घेतलं तर माझे कोकणातील मामा बहुव्रीही आहेत म्हणजे माझे कोकणातील मामा काय आहेत, शेतकरी आहेत, म्हणजे त्यांच्याकडे पुष्कळ सारं असं धान्य आहे. म्हणजे या बहुव्रीही समासामध्ये दोन जे पद असतात म्हणजे पहिलं पद आणि दुसरं पद हे दोनही महत्त्वाचे नसून एका तिसऱ्याच अर्थाचा बोध त्या शब्दातून होत असते. त्यामुळे इथे बहुव्रीही म्हणजे शेतकरी असा त्याचा अर्थ होते. आपण आणखी पुन्हा दुसरं उदाहरण आपण घेऊ, त्यामधून आपल्याला स्पष्ट समजून येईल. जसं पार्वतीने नीलकंठास वरले, पार्वतीने नीलकंठास वरले. आता इथं बघा मित्रांनो, नीलकंठ, आता जर समजा त्या नीळकंठ, कंठ हा जर शब्द आपण जर घेतला तर नीळ हा काय होईल, विशेषण होईल. म्हणजे जर आपण कंठाविषयी बोललो, कंठ कसा निळा, म्हणजे कंठ काय होईल, नाम होईल, नाम म्हणजे विशेष्य होईल, आणि निळा म्हणजे तो विशेषण होईल, नामाविषयी विशेष माहिती. परंतु इथं नेमकं जर समजा आपण त्याचा अर्थ असा लावला, निळा असा कंठ, निळा असा कंठ असा जर आपण म्हटलो तर ह्या कोणता समास होईल, कर्मधारय समास होईल, कर्मधारय समास. आणि कर्मधारय समास आपण शिकलो तत्पुरुष समासामध्ये कर्मधारय समास हा त्याचा उपप्रकार आहे. म्हणजे नाम आणि विशेषण जर असं त्याची जर विग्रह होत असेल, फोड होत असेल तर तो कर्मधारय समास आहे. परंतु या ठिकाणी हे जे दोन शब्द आहेत या दोन शब्दाच्या म्हणजे तिसराच त्याचा अर्थ बोध होत आहे. म्हणून नीलकंठ निळा आहे निळा आहे कंठ ज्याचा असा तो म्हणजे कोण? तर निळा आहे कंठ ज्याचा असा तो म्हणजे कोण? तर ज्याचा कंठ निळा आहे असा म्हणजे तो आप कोण? तर शंकर. म्हणजे या ठिकाणी काय होत आहे की बहुव्रीही समासामध्ये पहिलं पद व दुसरं पद हे दोनही महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो. त्यामुळे तिसऱ्याच पदाचा बोध होतो. म्हणजे नीलकंठ हा काय कोणता समास होईल? बहुव्रीही समास होईल. पण जर समजा आपण जर त्याचा विग्रह जर निळा असा कंठ असा जर आपण केलो तर तो कर्मधारय समासामध्ये येईल. जसं की समुद्राने, दुसरं एक उदाहरण आपण इकडे घेऊ. समुद्राने समुद्राने पितांबराला, समुद्राने पितांबराला आपली कन्या दिली, आपली कन्या दिली. आता हे एक वाक्य आहे. या वाक्यामध्ये पितांबर हा शब्द आहे. पितांबर या शब्दाची जर आपण फोड केली, पिवळे असे अंबर असं जर फोड केली तर कर्मधारय समास होईल. पण पितांबर म्हणजे पीत वस्त्र म्हणजे पिवळे वस्त्र, पीत म्हणजे पिवळे, पीत वस्त्र, पीत वस्त्र धारण केले, धारण केले असा तो म्हणजे कोण? तर असा तो म्हणजे विष्णू. कोण? तर विष्णू. म्हणजे इथे दोन्ही पदाचा महत्त्व नसून तिसऱ्या शब्दाचा बोध होतो, त्यामुळे तो बहुव्रीही समास आहे. म्हणजे म्हणून आपण बरेचसे उदाहरण जे तत्पुरुष समासाचे आहेत तेच उदाहरण बहुव्रीही समासाचे देखील आहेत. त्यामुळे आपल्याला आपण जे विग्रह करतो त्यावरून त्या दोन्ही पदाचा प्राधान्य नसून तिसऱ्याच पदाचा जर बोध होत असेल तर अशा वेळेस आपण बहुव्रीही समास आहे असं आपण ओळखायला पाहिजे. तर आता नेमकं बहुव्रीही समास आणि ते कशा पद्धतीने आपण त्याचे प्रकार आपण ते समजून घेऊया. ओके, हे पुसतो मी.
बहुव्रीही समास. आपण काही उदाहरणं घेऊ आणि त्या उदाहरणावरून समजून घेऊ. पण बहुव्रीही समास ओळखत असताना ज्या काही ट्रिक्स आहेत त्या आपण पहिल्यांदा समजून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला समास समजणे अगदी सोपं जाईल. जे काही टोपण नाव असेल, जे कोणते विशेषण असेल किंवा देवाचे नाव असेल तर ते बहुव्रीही समास आहे. जसं देवाचे नाव किंवा टोपण नाव, देवाचे नाव, टोपण नाव, दुसऱ्याचे विशेषण, दुसऱ्याचे विशेषण, दुसऱ्याचे विशेषण किंवा नकारदर्शक शब्द, नकारदर्शक शब्द जर असेल तर ते बहुव्रीही समास आपण समजायचं. जसं नकारदर्शक शब्द कोणते? प्र, प्रा, परा, अप, सु, दूर आणि वी. हे जर उपसर्ग जर लागलेले असतील तर आपण बहुव्रीही समास आहे असं आपण समजायचं. जसं देवाचे नाव आहेत किंवा टोपण नाव आहेत किंवा दुसऱ्याचे विशेषण आहेत, नकारदर्शक शब्द आहेत, प्र, प्रा, अप, सु, दूर, वी असे जर शब्द येत असेल तर ते बहुव्रीही समासामध्ये येते. आणि बाकी आपण समासामध्ये जे उदाहरणं घेतलेले आहेत ते कशा पद्धतीने ओळखायचं तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर या बहुव्रीही समासाचे आपण उदाहरणे लिहू आणि वेगवेगळे उदाहरणं वेगवेगळ्या बहुव्रीही समासाच्या कोणत्या उपप्रकारामध्ये येते ते आपण घेऊया. जसं सफल, सफल गजानन, सफल गजानन, शूलपाणी, शूलपाणी, शूल आहे हातात, पाणी, पाणी, रस्व विलांटी लिहिलं, रस्व विलांटी लिहिलं तर पाणी याचा अर्थ हात कर असा होते. आणि तेच जर आपण दीर्घ विलांटी लिहिलं तर आपण जे पिण्याचं, आपण जे पितो ते पाणी होते. शूलपाणी. दुर्गुणी, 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 अनादी, मोदकप्रिय, मोदक प्रिय, दशमुख. आज विजयादशमीचा दिवस आहे, आज दसरा आहे आणि दशमुख हा शब्द आहे. तर दशमुख, नास्तिक, नास्तिक, सादर, आणि सुलोचन हे सर्व उदाहरणे आहेत. यावरून आता बहुव्रीही समासाचे जे चार प्रकार आहेत त्या चार प्रकारामध्ये आपण वर्गीकरण करू, ते तुम्हाला पण समजून जाईल की आपण जे हे बहुव्रीही समास ओळखण्यासाठी जे ट्रिक्स दिलेली आहेत त्या ट्रिक्सनुसार कोणत्या प्रकारामध्ये मोडेल हे तुम्हाला देखील समजून येईल. पहिला प्रकार विभक्ती बहुव्रीही समास. विभक्ती जसं तत्पुरुष समासामध्ये विभक्ती तत्पुरुष समास होतं त्याप्रमाणे बहुव्रीही समासामध्ये देखील विभक्ती बहुव्रीही समास आहे. विभक्ती म्हणजेच आपले जे विभक्ती 8 आहेत आणि ते शब्दामधील जे संबंध दाखवत असतात तसा संबंध कोणत्या विभक्तीमध्ये दाखवत आहेत, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, तर त्याच्यावरून ते प्रकार पडलेले आहेत. विभक्ती बहुव्रीही समास. त्यानंतर नन बहुव्रीही समास. नन बहुव्रीही समास म्हणजे नन म्हणजे जे नकारदर्शक जेवढे काही शब्द आहेत ते यामध्ये मोडेल. आणि तिसरा आहे सहबहुव्रीही आणि चौथा आहे प्रादी बहुव्रीही. प्रादी बहुव्रीही. तर विभक्तीमध्ये सहसा जे देवाची नावे आहेत किंवा टोपण नावे आहेत या विभक्ती बहुव्रीही समासामध्ये मोडेल. नन बहुव्रीही समासामध्ये नन न नन आपण हे जे त्र सारखं लिहितो परंतु याला वाचन करत असताना नन बहुव्रीही समासच वाचायचं. अ, अन, न, नी हे जर उपसर्ग जर लागून असले तर ते नन बहुव्रीही समास. स, सा, स, सा आणि सह जर लागून असेल तर सह बहुव्रीही समास. आणि प्रादी बहुव्रीही समास म्हणजे प्र, प्रा, प, प्रा, अप, अप, सु, दूर आणि वी ही जर उपसर्ग असेल तर ते प्रादी बहुव्रीही समास राहील. आता वरती उदाहरण आपण दिलेलं आहे, तर तुम्ही या चार समासापैकी कोणत्या समासामध्ये मोडेल हे तुम्हाला सांगायचं आहे. जसं आपण हा पहिला उदाहरण घेऊ, स फल, सफल, सफल. तर आता मला सांगा की तो कोणत्या बहुव्रीही समासाचा, कोणत्या बहुव्रीही समासाच्या उपप्रकारामध्ये तो मोडेल? म्हणजे ज्याचा उपसर्ग हा स, सा किंवा सह या शब्दापासून होत असेल तर तो शब्द सह बहुव्रीही समासामध्ये जाईल. विभक्ती बहुव्रीही समास, नन बहुव्रीही समास, सह बहुव्रीही समास आणि प्रादि बहुव्रीही समास. तर पहिलं उदाहरण आहे सफल. तर स हा उपसर्ग आहे आणि फल हा शब्द आहे. तर त्या फल या शब्दाच्या पूर्वी लागलेला तो म्हणजे उपसर्ग, शब्दाच्या नंतर लागतो त्याला आपण प्रत्यय म्हणतो. मग कोणत्या याच्यामध्ये मोडेल? तर तो सह बहुव्रीहीमध्ये येईल सफल. दुसरा गजानन. गजानन काय आहे? गजानन, गज आहे आनंद ज्याचे असा तो गजानन. म्हणजे गज आहे आनंद, गजाचे आहे आनंद ज्याचा असा तो. या शब्दाची जर आपण फोड केली तर त्या शब्दाची फोड अशी होईल की गजाचे आहे आनंद ज्याचा तो, म्हणजे ज्याचा, ज्याचा, चा म्हणजे चा ची चे जर लागला तर ते षष्ठी विभक्तीमध्ये, चा ची चे षष्टीमध्ये, परंतु स ला ते, स ला ना ते असे जर शब्द लागेल तर तो चतुर्थी विभक्तीमध्ये जाईल. गजाचे आहे आनंद ज्याला तो, गजाचे आहे आनंद ज्याला तो, ज्याला, ला म्हणजे कोणताही तर चतुर्थी विभक्तीमध्ये जाईल. म्हणजे विभक्ती बहुव्रीही समासामध्ये हा गजानन हे जाईल. ओके. शूलपाणी. आता बघा देवाची नावं किंवा टोपण नावं हे कोणत्या याच्यामध्ये मोडते? तर विभक्ती बहुव्रीही समासामध्ये मोडते. तर शूलपाणी, शूल आहे ज्याच्या हातात तो शूलपाणी, शूलपाणी. मग शूलपाणी म्हणजे शंकर, तर तो कोणत्या याच्यामध्ये मोडेल? तर ते विभक्तीमध्ये मोडेल. दुर्गुणी. आता बघा दूर, प्र, परा, अप, सु आणि दूर, तर दूर, दूर हा उपसर्ग लागलेला आहे. म्हणजे प्रादिबहुव्रीही समासामध्ये जर तसं हे जर लागलेला असेल, उपसर्ग जर लागलेला असेल तर तो प्रादिबहुव्रीही समासामध्ये जाईल दुर्गुणी, दुर्गुणी, बरोबर. त्यानंतर अनादी. आता तुम्ही पण सांगू शकता की अ, अन, न, नी हे जर उपसर्ग लागलेले असेल तर ते नन बहुव्रीही समासामध्ये जाईल. त्यामुळे नन बहुव्रीही समासाचं उदाहरण कोणतं होईल? अनादी. कोणतं होईल? अनादी. त्यानंतर मोदक प्रिय. आता मला सांगा मोदक प्रिय, म्हणजे ज्याला मोदक प्रिय आहे असा तो म्हणजे कोण असेल? गणेश, गणपती. म्हणजे तो कोणत्या याच्यामध्ये आहे? देवाची नावं, मग विभक्ती, विभक्ती बहुव्रीही समास. त्यामुळे मोदक प्रिय कुठं येईल मग? विभक्ती तत्पुरुष म्हणजे विभक्ती बहुव्रीही समास. आता बघा, आज दसरा आहे, विजयादशमी आहे. दशमुख म्हणजे ज्याचे 10 मुख आहे असा तो, तर कुठं कोणत्या बहुव्रीही समासामध्ये ते उदाहरण येईल? तर ते विभक्ती विभक्ती बहुव्रीही समासामध्ये येईल दशमुख. दशमुख म्हणजे 10 मुख आहेत ज्याचा असा तो दशमुख, बरोबर. त्यानंतर नास्तिक, अ, अन, न, नि किंवा ना जर अशा उपसर्गानं असेल आणि नकारदर्शक असेल तर तो नन बहुव्रीही समासामध्ये येईल. मग नास्तिक कोणत्या ठिकाणी येईल? नन बहुव्रीही समासामध्ये मोडेल. त्यानंतर सा, स, सा, सह, सह बहुव्रीही, मग सादर, सादर. सुलोचन, सु प्रादिबहुव्रीही समास, प्र, परा, अप, सु, दूर, ते कोणत्या याच्यामध्ये मोडेल? तर ते जर उपसर्ग असेल तर प्रादिबहुव्रीही समासामध्ये येईल सुलोचन, सुलोचन. तर मित्रांनो, तुम्हाला नेमकं जे बहुव्रीही समास आहे त्याचे जे 4 प्रकार आहेत, त्याचे जे कीवर्ड्स आहेत ते आपल्याला माहीत ठेवणे गरजेचं आहे. मग उदाहरण कोणतंही असो, कारण उदाहरण आपल्याला पाठ करायचं नाही आहे, तर त्याचे जे कीवर्ड्स आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ते जर आपण लक्षात ठेवलो तर आपल्याला समास ओळखणे खूप कठीण जात नाही. तर अशा पद्धतीने हा शेवटचा प्रकार म्हणजे बहुव्रीही समास होता. आणि बहुव्रीही समास तर तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करतो. आणि आज विजयादशमी आहे, तुम्हाला विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.